काँग्रेसचे खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानानंतर भारतीय जनता पक्ष चांगलाच आक्रमक झालाय. त्याच पार्श्वभूमीवर अमरावती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. तर राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडे मारत त्यांचे पोस्टर जाळण्यात आले.
आत्ताच आमचे प्रवक्ते शिवरायजी कुलकर्णी यांनी सांगितल्यानुसार श्री राहुल गांधीजींनी जो त्यांचा खरा चेहरा आहे तो दाखविला. त्यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये भारतीय राज्यघटनेने S C, S T, O B C आणि सर्व मागासवर्गीयांसाठी दिलेलं आरक्षण हे कसं घालवणार याबद्दलचं जे बेताल वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व आघाड्या मोर्चांचे पदाधिकारी या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेले आहेत. आपण सगळे पाहत आहेत की बाबासाहेबांना घटना लिहित असताना आरक्षणाला कसा विरोध झाला, तत्कालीन नेत्यांनी कसा विरोध केला, त्यानंतर इंदिराजी गांधींनी घटनेची पायमल्ली कशी केली, राजीवजीचं सुद्धा वक्तव्य राज्यघटनेसोबतील आरक्षणासोबत होतं आणि काल राहुलजीने तर ते डायरेक्टच बोललं की आम्ही आरक्षण घालवणार. हा आरक्षण येथील एस सी, एस टी आणि ओबीसी समाजाच्या उत्थानाचं एक फार मोठं साधन आहे. हे आरक्षण कोणी घालू देणार नाही आणि त्याचा निषेध करण्यासाठी आणि हा इशारा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही तिथे आलेलो आहोत.